माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून आज आपण श्री वाल्मिकी कृत संपूर्ण रामायण अभिवाचन करत आहे. लाभ घ्या, लाभ द्या. चला तर सुरुवात करूया. भाग 41, युद्धकांड. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. प्रसंग मी आता उघड करीत आहे. सांगितल्यावर रावणाने आता आपण प्रसंग बघत आहोत. एकदा पुंजिक स्थळी नावाची अद्वितीय सौंदर्यवान अप्सरा विश्वाचे पितामह ब्रह्मदेवांना वंदन करायला निघाली होती. अप्सरेच्या दर्शनाने माझी कामेच्छा उद्दीपित झाली. मी तिला जबरदस्तीने पकडून तिच्यावर बलात्कार केला. माझे समाधान झाल्यावर मी तिला सोडून दिले. घाबरलेली ती तशीच विवस्त्रावस्थेत ब्रह्मदेवाच्या आश्रयास गेली. मी काय केले हे जेव्हा पितामहांना कळले तेव्हा ते क्रोधित झाले. त्यांनी शापाने उच्चारली, हे दुष्ट राक्षस राजा, तू दुसऱ्या एखाद्या स्त्रीवर बलात्कार करायचा प्रयत्न केलास तर तुझ्या मस्तकाची 100 शकले होतील. प्रिय महापार्श्वा, केवळ याच शापाच्या भीतीने मी सीतेला माझ्या शय्येवर बळजबरीने खेचून आणू शकत नाही. तथापि मी रामाला घाबरत नाही, कारण विश्वात सर्वात सामर्थ्यशाली जीव मीच हे मी जाणतो. राम माझ्या सामर्थ्याबद्दल अनभिज्ञ आहे हे उघड, म्हणून तो माझ्यावर सल्ला करण्याचा बेत रचत असल्यामुळे मी लगेच त्याचा शेवट करीन. विभीषण म्हणाला, प्रिय रावणा, तुमच्या हे लक्षात येत नाही का की सीता हा तुम्ही स्वेच्छेने स्वतःच्या गळ्याभोवती बांधलेला बळगलेला सर्प आहे. तुमच्या सुबुद्धीचा वापर करा आणि लंकेच्या विध्वंसाला युद्ध लढा आणि राक्षसांच्या नायनाटाला कारण ठरण्यापूर्वीच सीतेला रामाच्या स्वाधीन करा. मी खात्रीपूर्वक सांगू शकतो की रामासमोर युद्धास उभा राहू शकणारा, नंतर त्यांच्याविषयी सांगायला जिवंत राहील असा एकही राक्षस योद्धा नाही. प्रहस्ताने क्रोधित होऊन विचारले, मोठमोठ्या देवांना असुरांनाही आम्ही घाबरत नाही. असे असताना रामासारख्या एका साध्या मानवाला आम्ही का म्हणून घाबरावे? रावणाचा हितचिंतक असलेला विभीषण उतरला. प्रत्यक्ष विष्णू भगवानाच्या बरोबरीचे अमर्याद अतर्क्य शक्तिधान राम धारण करतात. म्हणून प्रहस्ता, रामाशी लढण्यापासून तू तुझ्या राजांना परावृत्त करू शकलास तर ती त्याची महान सेवा होईल. त्याऐवजी रावणाला युद्धासाठी उद्युक्त करून तू त्यांचे मोठे नुकसान करत आहे. रावणाकडे वळून विभीषण म्हणाला, जेव्हा मी तुम्हाला सीतेला रामास परत करा असे म्हणतो तेव्हा मी फक्त तुमच्या कल्याणाचाच विचार करतो. जो मंत्री आपल्या राजाच्या शत्रूंच्या सामर्थ्याचा तुलनात्मक अभ्यास करतो, नंतर त्यानुसार सल्ला देतो, तोच त्याचा खरा हितचिंतक होय.
आपल्या चुलत्याचे शब्द आता असह्य झालेला इंद्रजीत संतप्त होऊन मध्येच म्हणाला, बिभीषणा, तू फक्त भित्रा निषंड आहेस. तुझ्या सल्ल्यात धैर्य, वीरतेचा अभाव आहे. म्हणून या सभेत त्या शब्दांना स्थान नाही. पूर्वी मी इंद्र आणि त्याचा ऐरावत यांना खेचून पृथ्वीवर आणले होते. सर्व देवदेवतांना घाबरून पळायला लावले होते. राम आणि लक्ष्मणासारख्या दोन साध्या मानवांना ठार करणे माझ्यासाठी खूप सोपे. बिभीषण कठोरपणे उतरला, तू एक बालक, तुझ्या बुद्धिमत्तेचा अजून विकास झालेला नाही. त्यामुळे काय केले पाहिजे, काय टाळले पाहिजे हे तू ठरवू शकत नाही. तू खरे तर रावणाचा पुत्र नसून शत्रू आहेस, कारण तू मंदबुद्धी, तारतम्य नसणारा, असंख्य दुष्ट आहेस. अमूल्य उपचारासह सीतारामांना परत केली गेली पाहिजे, म्हणजे राक्षसांना पुढेही शांतपणे जगणे शक्य होईल. रावणाला विभीषणाचा विरोधी सल्ला ऐकून उबग आला. आपल्या धाकट्या भावाची खरडपट्टी काढीत तो म्हणाला, जो मित्र असल्याचा दावा करतो पण प्रत्यक्षात विश्वासघातकी आहे, अशा माणसासमवेत राहण्यापेक्षा शत्रूसमवेत किंवा विषारी सर्पासमवेत राहणे अधिक बरे. विशेषतः जी व्यक्ती जर आपलाच सावत्र भाऊ असेल तर हे अजून समर्पक आहे. असे दिसते की आपल्या कुटुंबातील सदस्यांचा दुर्दैवाला पाहून त्याच्या नातेवाईकांना आनंद होत आहे. एकदा हातात जाळे घेतलेल्या शिकाऱ्यांना येताना पाहून काही हत्तींनी पुढील पंक्ती म्हटल्या. कुठल्या? चला तर ऐकूया. अग्नी आणि शस्त्रांना नाही आम्ही घाबरत. अग्नी आणि शस्त्रांना नाही आम्ही घाबरत. खरे धोकादायक आहेत तथा कथित मित्र सुहृद मात्र. खरे धोकादायक आहेत तथा कथित मित्र सुहृद मात्र. ते असे आहेत की ते जे खास प्रयत्न करतात. ते असे आहेत की जे खास प्रयत्न करतात. खात्रीने हे पाहण्यास की अडगू आपण सर्व साखरदंडात. खात्रीने हे पाहण्यास की अडकू आपण सर्व साखरदंडात. आपण गायीपासून दूध मिळवतो. ब्राह्मणांमध्ये तपश्चर्या पाहायला मिळते. स्त्रियांमध्ये चांचल्य, तर नातेवाईक आपल्याला संकटात टाकतात. बिभीषणा, तू माझा द्वेष करतोस म्हणून मला मिळणारा मान राध तुला सहन होत नाही. तू जे बोललास ते इतर कुणी बोलले असते तर मी ताबडतोब त्याला मारून टाकले असते. हे अधम बंधो, आपल्या राजघराण्याला तू कलंक आहेस. रावणाच्या ताडनाने क्रोधित झालेला बिभीषण हातात दंड घेऊन आपल्या चार अनुयायांसमवेत उभा राहिला. त्याने जाहीर केले, हे राजा, जरी तू माझ्यापेक्षा ज्येष्ठ असलास तरी तू अधर्माचा रस्ता निवडला आहे, म्हणून मी मग तुझे शब्द यापुढे सहन करू शकत नाही. मनाला रुचणारे शब्द उच्चारणारे स्तुती पाठक सहजपणे मिळतात. तथापि सत्य कटू असले तरी प्रत्यक्षात आपल्या भल्यासाठी सत्य बोलणारे मात्र विरळ असतात. रावणा, मी फक्त तुला रामाच्या हातून मरण येण्यापासून वाचविण्याच्या आशेने सल्ला दिला होता. तू माझा सल्ला धुडकावून लावलास. तसे करायला तू मुक्त आहेस. म्हणून हे बंधो, मी तुझे शुभ चिंतितो, पण यापुढे मी तुझ्या समवेत राहणार नाही.
विभीषण आणि त्याचे अनुयायी निघाले. तासभराच्या आत ते रामाच्या छावणीत पोहोचले. मेरू पर्वताचे शिखर जसे प्रकाशमान व्हावे तसे विभीषणाला वर घिरट्या घालताना वानराने पाहिले. तेव्हा सुग्रीव हनुमानाला म्हणाला, सावधान राहा, हा राक्षस आपल्याला मारण्यासाठी आलेला असेल. सर्व वानर शिळा उचलून वृक्ष उपटून सुग्रीवाच्या सूचनांची वाट पाहत राहिले. विभीषणाने सांगितले, वानर राजा, मी रावणाचा सर्वात धाकटा भाऊ. रावणाचा माजी मंत्री या नात्याने मी त्याला सीतेला रामाच्या स्वाधीन करायचा सल्ला वारंवार दिला. रावणाकडून कठोर शब्दात निर्भत्सना झाल्यानंतर मी माझे घरदार, पत्नी, मुले सोडून रामाच्या चरणकमळाशी आसरायला आलो. कृपया जावे आणि माझ्या हेतूबद्दल त्यांना सांगावे. सुग्रीव रामाकडे गेला, सांगू लागला, शत्रूंपैकी एक राक्षस आलेला आहे. तो मी रावणाला सोडून आलेलो आहे असे जरी सांगत असला तरी त्यांच्यावर विश्वास ठेवता कामा नये. खरोखर कुणीही एका राक्षसावर विश्वास ठेवूच नाही. तो नक्कीच हेर असला पाहिजे. जर आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला तर आपण बेसावध असताना तो आपल्याला जास्त इजा करू शकतो. मी असे सुचवेन की त्याला ताबडतोब ठार केले पाहिजे. तथापि रामाने हनुमान इतर वानरांचे मत विचारले. वानर उतरले, प्रिय प्रभू राम, आपण सर्वज्ञ आहात, म्हणून आपण आम्हाला मान देण्यासाठीच अशी विचारणा करीत आहात हे आम्ही समजू शकतो. अंगदाने मग सुचवले, जर या राक्षसाची उपस्थिती आपला फायदा करून देणार असेल, खूप काळजीपूर्वक त्याला स्वीकारायला काय हरकत आहे. तथापि तो आपल्यासाठी धोकादायक ठरू लागला, त्याला हकलून देण्यात यावे. सरब म्हणाला, त्याच्यावर सतत लक्ष ठेवायला कुणाचा तरी नेमणूक करायला हवी. जर सखोल परीक्षणानंतर असे दिसले की तो आपला मित्र आहे तर त्याचे स्वागत केलेच पाहिजे. त्याला स्वागत पण करायला हवे. जामवानाने बजावले, या राक्षसाला अगदी काळजीपूर्वक संशय दृष्टीने वागवले पाहिजे. त्याचप्रमाणे वैद्याने सल्ला दिला, काही निर्णय घेण्यापूर्वी त्याची कसून चौकशी केली पाहिजे. वक्तृत्व कलेची देणगी असणारा नित्य शहाणा हनुमान म्हणाला, विभीषणाची परीक्षा करायला आपल्यापाशी वेळ नाही. माझे मते रामाचा आश्रय घेण्यासाठी तो येथे अगदी प्रामाणिक भावनेने आलेला आहे. रावण दुष्ट आहे, राम पावित्र्य, सदाचारण यांचे सर्वश्रेष्ठ प्रतीक आहे हे त्याला कळून चुकले. त्याची शांततापूर्वक वागणूक, इतरांच्या भावनांचा विचार करून केलेले भाषण त्यांच्या हेतूतील प्रामाणिकपणाचं दाखवत आहे. कारण लबाड मनुष्य इतका शांत राहू शकत नाही. आपले अंतस्थ हेतू पूर्णपणे दडवून ठेवणे कोणालाही शक्य होत नाही. चेहऱ्यावरचे भाव नेहमीच मनुष्याच्या मनातील विचारांची खूण न सांगता, कोणताही संशय न राखता विभीषण आपला मित्र म्हणून स्वीकारायला जावा असे मला वाटते. हनुमानाच्या विधानाने राम जरी खुश झाले तरी सुग्रीव म्हणाला, आपत्तीच्या वेळी तो आपल्या मोठ्या भावाला सोडून आलेला आहे, तेव्हा तो ज्याचा विश्वासघात करणार नाही अशी कोणतीही व्यक्ती नाही हे लक्षात घ्यायला हवे. यावर राम उतरले, माझा विश्वास आहे की विभीषणाने खरोखर रावणाला नकारले आहे. राजघराण्यामध्ये असे कलह वारंवार उद्भवतात.
आपला मित्र म्हणून आपण त्याचे स्वागत करूया. अद्यापि खात्रीनं पटलेल्या सुग्रीवाने सौम्यपणे हरकत घेतली. त्याला रावणाने पाठवले असावे म्हणून आपल्या सुरक्षेसाठी आपण त्वरित त्याला पकडून ठार केले पाहिजे. जर आपण त्याचा स्वीकार केला, कोणत्याही क्षणी तो आपल्यावर उलटू शकतो. रामाने स्मित केले आणि म्हणाले, काय म्हणाले ते आपण आता पुढच्या भागात बघूया. रामाने स्मित केले आणि म्हणाले, काय म्हटले ते आपण पुढच्या भागात बघूया. या ठिकाणी हा भाग संपवूया. बोला जय श्रीराम. जर श्रवण केले नक्की तर जय श्रीराम लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.